मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट किती किट किती किती किट किती किट
आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
तिथे किती लोक आणि आणि किती तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
त्यांना ते सांगा, साडेसातशेची गरज आहे, तीनशे आले.
तीन हजार आणि तुम्ही आणलाय दोनशे किट, मग कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना. शेल्टर होम मध्ये देत आहोत.
हा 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 हा
प्रत्येक कुटुंबाला आम्ही दहा किलो तांदूळ, दहा किलो जेवण देत आहोत. दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जाणार.
हम्म
तीन हजार लोक आहेत, तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल. फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला. मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐक- ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते ते उभे होऊन मदत करण्याची आहे ना.
मदत करण्यासाठी आलोय साहेब.
तर तुम्ही दोनशे तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
अरे मला काय करतात? तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देत आहात मॅडम, दोनशे वाढवा तुमच्या, वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय बरोबर.
हो हो हो
पाटणमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.